अध्याय एकवीस श्री दंडी स्वामींचे कुकटेश्वर येथे आगमन साधकांची भावशुद्धी भाव महागुरुंच्या आज्ञेप्रमाणे गुरुचरणासोबत मांचल ग्रामदर्शनासाठी निघालो जात असताना मार्गामध्ये मला श्रीपाद प्रभूंच्या लीला वारंवार आठवत होत्या अध्यात्माबद्दलचे अनेक विषय मी श्री गुरु चरणांकडून समजावून घेत होतो श्री गुरुचरणांना मी म्हणालो विश्व विश्वावधनींचा अंश असलेली व्यक्ती माझ्या संस्थानात पुजारी म्हणून आली आहे असे श्रीपाद प्रभू म्हणाले ही व्यक्ती महत भाग्यवान आहे ती आहे तरी कोण ती कोणत्या वेळी येईल यावर श्री गुरुचरण मला म्हणाले अहो शंकर भट्टा अनेक शताब्दीनंतर त्यांच्या जन्मस्थानी महासंस्थान होणार आहे असे श्रीपाद प्रभू म्हणाले होते त्या महासंस्थानात कोणी एक महातपस्वी येणार असल्याचा प्रभूंचा संकल्प होता त्या महासंकल्पासाठी तरी तो महातपस्वी नक्की येथे येईल दीर्घकालाच्या ध्या ध्यानाने आराधनेने मंत्रोपचाराने आणि श्रद्धेने केलेल्या पूजाविदनाने येथील भूमी आणि वायुमंडल अत्यंत शुद्ध झाले आहे विश्व अंतराळातील दश दिशेतील भावतरंग तिथे नेहमी प्रस्फुटीत झाले आहेत पवित्र भाव असणारे भक्त तेथील पवित्र स्पंदनाचा स्वीकार करतात अपवित्र भक्तांना पवित्र स्पंदनाचा अनुभव येतो एखाद्या ठिकाणी भावतरंग प्रबळ होऊन काही प्रयत्न न करता सुद्धा महापुरुषांच्या मानसिक चैतन्याला स्पर्श करून अनेक विचित्र पद्धतीद्वारा त्या विशिष्ट स्थानास आकर्षित होतात यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही त्यामुळे साधक स्थळ शुद्धी होऊन तिथे राहू शकतात भावशुद्धी झालेला साधकास हे शक्य आहे अशा साधकांची आपण संगत केली पाहिजे द्रव्य शक्ती आणि अन्न शक्ती असलेल्या साधकांकडूनच आपण अन्न अथवा धन स्वीकारले पाहिजे वेद वेदांतील महापंडित म्हणल्या जाणाऱ्या वाय वित्पन्न ब्राह्मणांना सुद्धा श्रीपाद प्रभूंच्या कृपा कटाक्षाचा लाभ होऊ शकत नाही परंतु तोच दोषरहित अल्पज्ञान असणाऱ्या भक्ता सहजपणे होतो मी पौंड्र देशात ओरिसा राज्यात जगन्नाथपुरी क्षेत्रात व्यापाराच्या निमित्ताने गेलो होतो तिथे मला श्री जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले माझ्या बरोबर आलेल्या तीन चार भक्तांनी श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या इष्टदेवतांच्या रूपात दर्शन देऊन तात्काळ स्वतःच्या रूपात दर्शन दिले सर्व देवी देवतांच्या स्वरूपात मीच आहे असा मनोबोध त्यांनी केला दंडी स्वामींचा गर्वभंग आम्ही जगन्नाथपुरीला गेलो त्याच दिवशी दंडीस्वामी आपल्या एकशे आठ शिष्यांसह आले होते कोणी एखादा महात्मा दिसताच त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार करणे ही आमची रीतच होती आम्ही दंड दंडी स्वामींच्या चरणावर आपले डोके ठेवून नमस्कार केला आणि काय आश्चर्य तात्काळ दंडी स्वामींची वाचा गेली त्यांना काही बोलता ये आम्ही सर्वांनी श्री दंडी स्वामींना पुन्हा वाचा यावी अशी श्रीपाद प्रभूंच्या चरणी नम्र प्रार्थना केली त्या प्रार्थनेचे फलस्वरूप त्या स्वामींची गेलेले वाचा परत आली दंडी स्वामींचे शिष्य श्रीपाद प्रभूंच्या शिष्यास पाहून कृतर्ताने म्हणाले श्रीपाद हे शुद्र मांत्रिक आहेत त्यांचे शिष्य सुद्धा शुद्र मांत्रिक आहेत त्यांच्या शुद्ध विद्येने आमच्या दंडी स्वामींची वाचा जावी असे त्यांनी केले परंतु आमचे स्वामी समर्थ असल्याने त्यांची वाचा पुन्हा आली आणि ते स्वस्थ झाले आमचे गुरु श्री दंडी स्वामी श्रीपादांचे खरे स्वरूप जनतेसमोर आणतील ते पिठाकापुरमला जाऊन श्रीपाद श्री वल्लभांशी शास्त्र चर्चा करून त्यांना पराभूत करून विजय पत्र घेऊन येतील यात शंकाच नाही पिठिका पिठकापुरम मधील प्रजाजनांनी श्रीदंडी स्वामींच्या स्वागतासाठी एका महान रथाचे आयोजन केले होते आम्ही ते ऐकून निरोत्तर झालो जेव्हा भक्त श्रीपाद प्रभूंना अनन्य भावाने शरण जातो तेव्हा ते आपल्या लिला विधानांनी भक्ताचे संकटातून रक्षण करतात आश्चर्याची गोष्ट अशी की समस्या निर्माण करणारे श्रीपाद प्रभू आणि त्यांचे निराकार करणारे सुद्धा श्रीपाद अशा अनेक अंतर्मय लीला करून श्रीपाद प्रभू सर्व दत्त भक्तांना अनुभव करून देतात देत काही दिवसांनी दंडी स्वामींनी पिठाकापुरम क्षेत्री प्रवेश केला माझ्या भाग्यामुळे मी गुरुचरण सुद्धा पिठाकापुरम आलो होतो श्री बाप्पनाचार्यल्लो श्री अप्पलराज आणि श्रीपाद प्रभूंच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांची पिठाकापुरम गावात कमी नव्हती श्री दंडी स्वामींचे मंदिरात जाऊन सर्व देवदेवतांचे दर्शन घेतले स्वयंभू घेऊन ते म्हणाले येथे असलेल्या स्वयंभू दत्तात्रेयांचा महिमा अपरंपार आहे असे सांगून पुढे म्हणाले की त्यांचा अवतार श्रीपाद प्रभूंचा गर्व दूर करण्यासाठी आहे त्या दिवसापासून त्यांनी आपल्या सं संकल्प शक्तीने कुं <coughs> कुमकुम विभूती यांसारखे पदार्थ निर्माण करून आपल्या भक्तांना देण्यास सुरुवात केली ब्राह्मणांनी वेदमंत्राचा गजरात दंडी स्वामींचे स्वागत करून त्यांना कुकुटेश्वरात मंदिरात नेले गावात दंडी स्वामी आल्याची दिवंडी पेटवली स्वतः दत्तावतार असलेल्या श्रीपाद प्रभूंनी दंडी स्वामींचे तपश्या जाणून त्यांना साष्टांग नमस्कार घातला श्री बाप्पनाथ चारुली दंडी स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची शरणागती पत्करली श्री अप्पल राज शर्मा यांनी श्री दंडी स्वामींचे दर्शन घेऊन परंपरेनुसार होत असलेली एक काळ्या पाषाणाची मूर्ती त्यांना अर्पण केली व्यंकटप्पा श्रेष्ठी यांच्या अध्यक्षतेखाली आर्यवश समितीचे संमेलन झाले या संमेलनात एक ठराव सर्वांवर पास झाला की कोणत्याही परिस्थितीत श्री दंडी स्वामींच्या आकृत्यांना श्रीपाद प्रभू अप्पलराज शर्मा आणि बाप्पना चर्यलू सहकार्य देणार नाहीत नरसिंह वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या क्षत्रिय सभेत हाच प्रस्ताव अनुमोदित झाला श्रीपाद प्रभू आपल्या आजोळच्या घरातील अंगणात असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली विश्रांती घेत होते दिव्य कांतीच्या कळा पसरवणाऱ्या श्रीपाद प्रभूंकडे पाहून श्रेष्ठींना गहिवरून आले आणि त्यांच्या नेत्रातून काही बिंदू उघडले बापूंना चरेलो श्री अप्पलराज शर्मा आणि श्रेष्ठी हे तिघे श्रीपादांच्या मुखाभिरांदांचे अवलोकन करीत त्यांच्या अगदी जवळ बसले श्रीकृष्णासारख्या दिसणाऱ्या श्रीपाद प्रभूंना भूक लागली होती त्यांची आजी राम श्री श्रीपाद प्रभूंना खाण्यासाठी एका चांदीच्या भांड्यात दहीभात आणला श्रीपाद प्रभूंनी तो मोठ्या आवडीने खाल्ला तो भात खाल्ल्यावर श्रीपाद प्रभूंनी आपल्या आजोबांना वेदघोष करा असे म्हणाले बाप्पुना चार घोष करण्यास सुरुवात केली त्यांच्या बरोबर श्री अप्पुल् शर्मा व स्वतः श्रीपाद प्रभू सुद्धा वेदघोष करीत होते नरसिंह वर्मा आणि श्रेष्ठी या दोघांनी सुद्धा अत्यंत आनंदाने सुस्राव्य सुरात वेद पठन प्रारंभ केला तेथील वातावरण या वेद दोषामुळे ऋषी आश्रमाप्रमाणे पवित्र झाले होते याच वेळी कुकुटे शहराच्या शुर, देवळात एक आश्चर्य घडले स्वयंभू दत्तात्रेयांच्या तोंडाजवळ दिसू लागली पुजाऱ्याने ती थी। दोन तीन वेळा पुसली तरी पुन्हा तिथे ती येत होती अशा प्रकारे ही श्रीपाद प्रभूंची अद्भुत लीला होती दंडी स्वामी आपल्या शिष्यांबरोबर वेदघोष करीत पिटाका होऊन बाहेर जाण्यास निघाले ते सर्वजण एकामागून एक पावले टाकीत चालले होते त्यांना ते तेथील जमीन वाढत असल्यासारखी वाटत होती ते कितीतरी वेळ चालत होते परंतु ज्या ठिकाणाहून निघाले ते तेच होते याप्रमाणे या विचित्र क्रियेत बराच वेळ गेला सर्वांना हे पाहून मोठे आश्चर्य वाटले तेवढ्या दंडी स्वामींच्या हातातील दंड तुटून त्याचे दोन तुकडे झाले दंडी स्वामींना मात्र आपल्या शरीराचे दोन तुकडे झाल्यासारखे वाटले मधील ब्राह्मणांना ही घटना भयप्रद वाटली श्रीदंडी स्वामींना आतापर्यंतच्या अनुभवावरून कळून चुकले होते की श्रीपाद श्रीवल्ल आपण कैक अधिक कैकपट आहेत त्यांचा विरोध केल्यास अनर्थ घडून येईल अशी त्यांची खात्री पटली अशा परिस्थितीत आपल्या गावी कसे जावे याची त्यांना चिंता लागून राहिली मोहनाश म्हणजेच मोक्ष पिटकापुरम मध्ये अबन्ना नावाचा एक ग्रस्त राहत होता तो सर्प पकडून त्यांचा खेळ करून आपली उपजीविका चालवीत असे तो एकदा बाप्पोना चारुरांच्या घरी आला श्रीपादांनी त्यावेळी वेदघोष थोडा वेळ थांबवण्यास सांगितले अबन्नाला पोटभर जेवण दिले नंतर त्यास बोलवून म्हणाले येथून एक भांडे पाणी घेऊन श्री कुकटेश्वराच्या मंदिरात जा दत्त प्रभूंचा एक अवतार त्यांच्या करणचरणादयाबरोबर संचार करीत असताना कारण ज्यांनी त्यांची निंदा केली असे महापापी लोक कुकटेश्वर मंदिरात आहेत त्यांना मृत्यूनंतर पिशाच प्राप्त होईल असे चित्रगुप्ताने भाकीत करून ठेवले आहे मी चित्रगुप्तांबरोबर संवाद करून त्यांच्या पापांचा परिहार कसा करावा याचा उपाय शोधून काढला आहे भूमातेने तसा आग्रह केला आहे तू तिथे जाऊन भूमाते शांत राहण्याचा माझा निरोप सांग श्रीपादांच्या दर्शनास उत्सुक असणाऱ्या भक्तांना तुझी संमती घ्यावी लागेल त्यांच्यावर तू या जलाने प्रोक्षण कर माझ्या सर्व आदे पूर्व आदेशाप्रमाणे तू मादियाच्या घरी जाऊन दही महाप्रसाद सर्वांना दे अभया सुभय्या वगैरे तिकडेच गेले आहेत ते सर्वांना बाप्पना चरलेच्या घरी घेऊन येतील श्रीपाद प्रभू उग्र स्वरूपात पुढे म्हणाले अहो दंडी स्वामी एक महान तपस्य असून किती गर्व केलात तुम्ही ज्यांची दत्त स्वरूपात आराधना करता तेच श्रीपाद श्री वल्लभ रूपे घेऊन भक्तांसाठी अवतारित झाले त्यांना न ओळखणारे तुम्ही महामूर्ख आहात तुमचे शिष्यगण सुद्धा तुमच्या प्रमाणे आहेत तुम्ही आम्हाला काय करू शकता समस्त सृष्टीचे शासन करणाऱ्या एकमेव सत्ते समक्ष तुमचे अस्तित्व ते काय तुमचे सामर्थ्य ते किती देवदूषणासारखे महापाप केल्यामुळे तुम्हाला अनेक वर्ष पेशाचे अनीत राहावे लागणार असा चित्रगुप्ताने निर्णय घेतला आहे अव्याज ते मी तो निर्णय रद्द करीत आहे मानव जन्म मिळाल्यावर तुम्ही सर्वजण नीच जातीत आपले आयुष्य घालवणार आहात असा आदेश दिला आहे तुमच्या पापांचा परिहार मी अत्यंत थोड्या शिक्षेतून करीत आहे श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूप महा समान आहे अग्निशी खेळल्यास महाप्रसाद संभवेल माझ्या मायेस किंवा मलाच अभिन्न स्वरूपात जाणले असताना मोक्ष म्हणजे काय असा विचार तुम्ही करता खरे तर मोहाचा शेय म्हणजेच मोक्ष आहे कोणताही जीव जो सचिदानंद स्वरूपाचा आनंद अनुभवतो याची योग्यता पाहून मीच अनुग्रहित करतो दिव्यानंद परवश्य असा माझ्या पूर्वस्वरूपी अतीत सुख स्वरूपात राहण्याची इच्छा करणाऱ्या जीवास्ती तात्काळ ती स्थिती प्राप्त करून देतो माझ्या दृष्टीने निर्गुण निराकार सगुणसाकार बंधन असा भेदच नाही प्रत्येक क्षणी असंख्य अशा नूतन लोकांची सृष्टी स्थिती आणि लय यात मी व्यस्त असतो जीवांच्या उन्नत स्थिती किंवा उन्नत आनंद भूमिकेकडे काही परिमिती किंवा सीमा नाही मरणानंतर माझ्या स्वरूपात लीन होऊ इच्छिणाऱ्या साधकांनी माझ्या ठिकाणी अवश्य यावे त्यांनी किती शत वर्ष त्या स्थितीत राहावे कोणत्या लोकात त्यांनी पुन्हा जन्म घेवा हे सर्व मी माझ्या संकल्पाप्रमाणे ठरवीन संपूर्ण विश्वाचा नाटक सूत्रधार असलेला मी सध्या साकार रूपात तुमचा सक्षम समक्ष आहे तुम्ही मला सध्या साकार रूपात पाहत आहात हा आकार नसलेल्या निर्गुण निराकार अवस्थेत असताना सुद्धा मी सर्वदा तुमच्याकडे पाहत राहीन हे सांगण्यासाठी मी साकार रूप घेतले आहे त्या महाउन्नत स्थितीतून मी तुमच्यासाठी खाली उतरून आलो आहे महायोगा योगाच्या कल्याणार्थ लोककल्याणार्थ लोकरक्षणार्थ उपयोगात आणायच्या असतात लोक म्हणजे केवळ हा भूलोक नाही आपल्यापेक्षा कमी म्हणजे नीच अवस्थेत असलेल्या निसहाय्य स्थितीत असलेल्या जीवांना सहाय्य करणे मदत करणे हा मानवी धर्म आहे मी धर्म मार्ग कर्ममार्ग योग मार्ग आणि भक्तिमार्ग आणि ज्ञानमार्ग यांचा बोध करण्यासाठी अवतारित झालो मी धर्माचे मूळ असलेला एक एक धर्म आणि सर्व कारणांचा कारण असलेला एक एक कारण आहे माझ्या संकल्पाशिवाय या सृष्टीत काहीच घडत नाही मी नसलेले या सृष्टीत काहीच नाही मी आहे म्हणूनच तू आहे ही सृष्टी आहे यापेक्षा वेगळे सत्य मी तुला काय समजावून सांगू तू हिमालय पर्वतावर जाऊन निसंग होऊन तपाचरण कर तुला शिष्य संघटनेची गरज नाही तू मोक्ष मिळवलास किंवा उद्धारून गेलास तरी या सृष्टीचे किंवा माझे असे काहीच नाही नुकसान होणार नाही सृष्टीतील सारे व्यवहार व्यवस्थितपणे यताविधी पार पडतील हे समजून घेणे तुझ्या दृष्टीने आवश्यक आहे तुझ्यासोबत तू तु पिठाप पिठापुरमचे शिष्य घेऊन जाशील तर ते उंटाच्या लग्नाला गाढवाचे संगीत असे होईल उंटाच्या सौंदर्याची स्तुती गाढवाने करावे आणि गाढवाच्या माधुर्याची प्रशंसा उंटाने करावे असे होईल परस्परांनी एकमेकांच्या प्रशंसांचे फुल बांध पूल बांधले तरी यथार्थ स्थिती काही बदलत नाही आणि ती निराळीच असते अरुंधती वशिष्ठ संबंध त्यावर मी म्हणालो अहो गुरुचरण अरुंधती मातेचा जन्म चांडाळ वंशात झाला असे मी ऐकले आहे तिचा विवाह वशिष्ठ ऋषी बरोबर कसा झाला यावर गुरुचरण म्हणाले पूर्वी वशिष्ठांनी हजारो वर्ष तापचरण केले होते त्यावेळी अक्षमाला नावाच्या एका चांडाळ कुळातील कन्येने त्यांची उत्तम रीतीने सेवा केली तिच्या सेवेने प्रसन्न होऊन ऋषींनी तिला वर मागण्यास सांगितले त्यावर त्या कन्येने म्हटले वशिष्ठ मुनी माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे तेव्हा वशिष्ठ मुनी म्हणाले अक्षमाले तू एक चांडाळ कन्या आहेस मी एक सच्छील ब्राह्मण आहे मी तुझा पत्नी म्हणून कसा स्वीकार करू शकेन या वक्तव्यावर अक्षमाला म्हणाली अगोदर वर मागण्यास आपणच मला प्रेरित केले आणि आता इच्छित वर मागितल्यावर आपल्या वचनापासून मागे का फिरता दोषाच्या भीतीने वशिष्ठ मुनी म्हणाले तुझा देह माझ्या इच्छेनुसार करण्यास तुझी संमती आहे काय त्यावर अक्षमालेने होकार दिला विशिष्ट मुनीने तिला भस्म केले आणि पुन्हा जिवंत केले असे त्यांनी सात वेळा केले सातव्या जन्मी तिचे चांडाळ वंशातील सारे दोष नष्ट होऊन ती अत्यंत पवित्र श्री झाली त्यावेळी वशिष्ठ मुनींनी तिच्याबरोबर वर वशिष्ठ मुनींनी केलेल्या शुद्धीकरणाच्या कर्मास तिने विरोध केला नसल्याने के तिचे नाव अरुंधती असे पडले आणि त्याच नावाने ती प्रसिद्ध पावली ही हकीकत वशिष्ठ गोत्रातील श्री नरसिंह वर्मा यांना श्री प्रभूंनी सांगितली होती शुद्र जातीत जन्म झाला असला तरी ब्राह्मणांची कर्मे करणारा सातव्या जन्मी उपनयन झाल्यानंतर ब्राह्मण पदाला प्राप्त होऊन ब्राह्मण कुळात स्वीकारला जातो त्या काळी समाजातील चातुर्वर्णाची विभागणी त्यांच्या कर्मानुसार होत असते समाजा ही समाजाच्या दृष्टीने हितकारक योजना होती परंतु काही कालांतराने ही विभागणी कर्मावर आधारित न राहता जन्मावर आधारित झाली पूर्वीच्या काळी ब्राह्मण कुळात जन्मलेल्या ब्राह्मणांची नियत कर्मे न करीता वाणिज्य करीत करीत असेल तर तो वर्णास योग्य होई तसेच एकदा क्षत्रिय अत्यंत सात्विक वृत्तीचा असून त्याला ब्राह्मणांच्या कर्मामध्ये अधिक रस वाटत असल्यास तो ब्राह्मण पदाला योग्य होऊ शकत असे श्री दत्त प्रभूंवर विश्वास ठेवणाऱ्या साधकांना ते उन्नत स्थितीत ठेवून त्यांच्या योग योग्यतेप्रमाणे शिष्यत्व देत त्यांचे भक्त कोणत्याही कुलात जन्मलेले असले किंवा कोणत्याही परिस्थितीत असले तरी सुखी जीवनाला आवश्यक असणारे आयु आरोग्य ऐश्वर श्री दत्तगुरु आपल्या भक्तांना देत असतात जन्म जन्मांतरीची कर्मबंधने तोडून उन्नत स्थितीत ठेवणे ही श्रीपाद प्रभूंची सहज लिला होती दत्त दत भक्तांना स्वामींची अभय आम्ही श्रीपाद प्रभूंचा महिमा विशेष रूपाने समजावून घेण्यासाठी मंचला या ग्रामीण येऊन पोहोचलो ग्रामदेवतेने अम्मास दर्शन देऊन धन्य केले तिने आपल्या दिव्य हस्तांनी अम्मास प्रसाद दिला ती ग्रामदेवता म्हणाली पूर्वीच्या काळी प्रल्हादास गुरुबोध केलेले श्री दत्तात्रेय भूलोकात श्रीपाद श्रीवल्लभाच्या स्वरूपात अवतारित झाले आहेत श्रीपाद प्रभूंचा संकल्प अनाकलनीय असतो येणाऱ्या शताब्दीमध्ये प्रल्हादाचे सार्वभौम्य गृह अवतरतील हा प्रदेश मंत्र मंत्रालय या नावाने प्रसिद्धी पावेल असे श्रीपाद प्रभूंनी स्वतः मला सांगितले होते तुमचे सारे शुभमंगल हो असे बोलता बोलताच ती आपल्या पूर्व रूपात आली आम्ही तेथून निघण्याचे वेळ कृष्णदास नावाचा एक व्यापारी तिथे आला मंचाल ग्राम देवतेने त्याला सुद्धा प्रसाद दिला आणि फुलांची एक माळ दिली आम्ही तिघे गुरुचरण कृष्णदास आणि शंकर भट कुरुगुड्डीस कुरु जाण्यास निघालो सर्व दत्त भक्तांचे कुळ एकच असते त्यांना दत्ताचा प्रसाद कोणत्याही कुलातील भक्ताने दिला तरी त्याचा ते मोठ्या प्रेमाने स्वीकार करतात आमच्या बरोबर प्रवासात कृष्णदास असल्यामुळे नवा उत्साह आला होता बोलता बोलता एका प्रसंगानुसार कृष्णादास म्हणाले यज्ञादी कर्मासाठी दिली जाणारी दक्षिणा सोळा एकशे सोळा एक हजार एकशे सोळा अशी असावी ही संख्या श्रीपाद प्रभूंनी सांगितलेल्या दोन चार नऊ आठ या संख्येप्रमाणे आहे परमात्म्यापासून ज्याप्रमाणे जगताची निर्मिती होते त्याचप्रमाणे पित्यापासून पुत्रांची निर्मिती होते नवरदेव विवाहाच्या वेळी होमाच्या अग्निदेवतेस प्रार्थना करीत असे की हे अग्निदेव मला या वधूपासून दहा पुत्रांची प्राप्ती व्हावी दहा कन्या पुत्रांची प्राप्ती झाल्यानंतर त्याने पत्नीस मातेच्या स्वरूपात पहावे असे शास्त्रवचन आहे कृष्णदास पुढे म्हणाले पूर्ण या शब्दाचा अर्थ निर्गुण असा आहे म्हणून तो रुद्र रुद्र रूप समजला जातो या समस्त विश्वाचा लय झाल्यावर उरणारे ते शून्य असते त्या महाशून्यात सर्वांचा लय होतो विष्णू स्वरूप म्हणजे अनंत धर्मत्व सृष्टीच्या स्वभावासाठी अनंत तत्व आवश्यक आहे श्रीपाद प्रभुंच सोळा कला पूर्णत्व एक तुकडा म्हणजे शून्यासारखा असतो असे असंख्य शून्य एकत्र झाले असता त्याला मर्यादित आकार येतो या कारणाने शिव आणि केशव अभिन्न आहेत पंचभूतात्मक असलेली सृष्टी ही विष्णू स्वरूप आहे दक्ष विध्वंस करणाऱ्या वीरभद्रा श्री विष्णू म्हणाले मूल प्रकृती आणि ईश्वर यांच्या निमित्ताने पार्वती माता राक्षसांशी युद्ध करणारी दुर्गा माता आणि कोपावस्थेतील कालिका माता ही सारी माझीच रूपे आहेत श्रीपाद प्रभूंना षोडश कला संपन्न म्हणण्याचा उद्देश हाच आहे सोळा वर्षाचे वय असताना श्रीपाद प्रभू पिठाका पुरम सोडून गेले ते स्वयं ब्रह्मा विष्णू आणि रुद्र स्वरूप असल्यामुळे त्यांना सोळा कला परिपूर्ण असले असे मानले जाते सावित्री काठक यज्ञाचे फलित म्हणजे श्रीपाद प्रभूंचा अवतार सकल जनांच्या बुद्धिमत्तेस प्रेरित करणारे सर्व मंडलांच्या मध्यभागी असलेली दिव्य तेज म्हणजेच गायत्री माता तिची चोवीस प्रतीके आहेत नऊ ही संख्या ब्रह्माच्या स्वरूपाचे प्रतीक आहे आठ हे महा स्वरूपाचे द्योतक आहे आणि त्रेतायुगातील युगातील भारद्वाज मुंनी पिठाका या शेत्री सावित्री काठक यज्ञाची योजना केली होती त्यावेळी मुनींनी केलेल्या भक्ती नुसार, आज पिटकापुरम येथे श्रीपाद श्रीवल्लवांचा अवतार झाला ते शक्ती स्वरूपासून अर्धनारी आणि प्रवृत्ती वाढवून जीवन व्यतीत करण्यास प्रेरित करतात हे त्यांच्या या महाअवताराचे वैशिष्ट्य आहे त्यांच्या बोध बोधपर वाक्याचे आणि लिलेचे व्याकरण अनाकलनीय आहे या नवीन व्याकरणाचे ते स्वतःच करता असल्याने ते केवळ त्यांनाच समजते मला शंकर भट्टास कृष्णदासांकडून अनेक विषयांची माहिती मिळाली या अनेक नवीन गोष्टींचे ज्ञान झाले पांडित्य पूर्ण अह, परंतु अहंकारी असलेल्या साधकांना श्रीपाद प्रभूच्या कृपा कटाक्षाचा लाभ होत नसे कृष्णदास म्हणाले श्रीपाद प्रभू हे पिपिलाकापासून ते ब्रह्मापर्यंत सर्व व्याप्त आहेत एकदा नरसिंह वर्माच्या शेतात श्रीपाद श्रीवल्ल आणि वर्मा, वर्मा विश्रांती घेत होते तेवढ्यात तिथे दोन नाग आले श्रीपाद प्रभूंनी मोठ्या कौशल्याने मारून दूर फेकले नरसिंह वर्मांना गाड निद्रा लागली होती त्यांच्याजवळ अत्यंत मोठ्या आकाराच्या लाल मुंग्या झाल्या आणि इतक्यात मोठ्या मुंग्या पूर्वी कधीच पाहिल्या नव्हत्या त्या चावून वर्मांची झोप मोडू लागल्या मोडून मोड होऊ नये म्हणून श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मुंग्यांना मारले मेलेल्या मुंग्यांचा एक एक लहानसा ढीक समोर होता थोड्याच वेळात नरसिंह हो वर्मांना जाग आली त्या मेलेल्या मुंग्यांना पाहून त्यांना दया आली त्यावेळी श्रीपाद प्रभू श्रीमित हास्य करून म्हणाले राजाला त्याच्या सेवकांचे रक्षण करावेच लागते हा प्रकृतीचा नियम आहे या अद्भुत मुंग्या निर्माण करणारा एक अद्भुत जादूगार आहे तेवढ्यात ते एक पांढऱ्या रंगाची आकाराने इतर मुंग्यांपेक्षा मोठी व कांतिमान मुंगी तेथे ते आली ती ते त्या मुंग्यांची राणी मुंगी होती तिने मेलेल्या मुंग्यांवरती एक प्रदक्षिणा घातली आणि आश्चर्य असे की साऱ्या मेलेल्या मुंग्या पुन्हा जिवंत झाल्या आणि निघून गेल्या श्रीपाद प्रभू मंद करून म्हणाले या मुंग्यांच्या राणीला संजीवनी शक्ती प्राप्त असल्याने तिने सर्व मुंग्यांचे रक्षण केले अशा प्रकारच्या अनेक विस्मयकारक गोष्टी सृष्टीत आहेत ते वर्मास पुढे म्हणाले तुमची इच्छा असेल तर मी तुम्हा तुला अनेक लीला दाखवू शकेन तितक्यात नरसिंह वर्माचे लक्ष मरून पडलेल्या तो दोन नागांकडे गेले त्यांना पाहून ते चकित झाले ही सुद्धा श्रीपाद प्रभूंचीच लीला असल्याचे त्यांनी जाणले श्रीपाद प्रभूंनी एका नागास कुरवाळले आणि दुसऱ्याला आपला दिव्य पाय लावला ते दोन्ही नाग जिवंत होऊन श्रीपाद प्रभूंना एक प्रदक्षिणा घालून निघून गेले ते नाग कशासाठी आले श्रीपाद प्रभूंनी त्यांना असे का केले त्याबद्दल त्यांना विचारले तेव्हा ते, विचार ते म्हणाले राहुग्रहाचे बळ नसल्यामुळे जीवांना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते आणि त्यांना बंधनात असल्याचा अनुभव येतो हो यालाच काही लोक काल सर्प योग म्हणतात राहू हा सर्व देवतांची अधिदेवता आहे या प्रकारे येणाऱ्या संकटाचे निर्मूलन कसे करावे ते कोणीही जाणत नाही परंतु मी त्या सर्पांचे दोष दूर करून त्यांना सुख संतोष मिळेल अशी योजना करतो आम्ही कुरुगड्डीला क्षेमपूर्वक येऊन पोहोचलो श्रीपाद प्रभूंचे मंगल दर्शन घेतले त्यांनी आम्हास हसतमुखाने आशीर्वाद दिले श्रीपाद श्रीवल्लवांचा जय जयकार असो अध्याय एकविसावा समाप्त